पाठ दूसरा, फूल और कांटे. है जन्म लेते जगह में एक ही, एक ही पौधे उन्हें है पलता. रात में उन पर चमकता चांद भी एक ही.
हॅलो. हां, बरी आहे, बरी आहे. तुम्ही कशा आहेत ताई?
मी मस्त.
हो ना.
अहो.
काय एवढा दिवस फोन नाही, काय नाही तुमचा. अशाच बसल्या घरीच.
अहो, काय करणार, या पोरांपासून सुटका मिळते का? अभ्यास नाही करत पोरं.
अहो, आमचं पण तेच आहे. काय सांगायचं तुम्हाला.
नुसतं अभ्यास कर, अभ्यास कर म्हणून म्हणावं लागतंय पोरांना आजकालच्या.
हो ना, हो, तेच तेच. पण काय आता जाऊ द्या तो. शिकून तरी लय मोठं हे करणार आहेत ते. कुणाचं कल्याण झालंय शिकून?
हो.
मग काय?
ते आहेच.
मग हे पोरं असेच. बाकी काय म्हणताय, काय चाललंय तुमचं?
बाकी निवांत. तुमचं कसं?
मस्त मस्त चाललंय ताई. ताई, मी तुम्हाला एक 10 मिनिटांनी कॉल करू का?
हो, चालेल.
हा, चालेल चालेल, ठेवते हा.
हो हो.
चल रे, अभ्यास कर, अभ्यास कर.
काय आता तूच तर बोललीस अभ्यास करून कोण मोठं होते.
तसंच बोलावा लागतो. अभ्यास कर.